समोर. भैया, एक मिनिट उभे राहून घ्या. एक फोटो. ताई, इकडे बघा.
कुठलंच काम केलेलं नाही. जर त्यांनीच काही थोडाफार काम करून घेतलं असता तर मला एवढे काम करण्याची गरज पडाली नसती. आणि फालतूचे जे लोक आहे, आपल्या स्वतःला कार्यसम्राट आणि विकास पुरुष मिरवून घेता, त्यांनी कुठलंच काम केले नाही. आणि आता मी जेवढे एवढे काम केलेले आहे तरीसुद्धा शहरात अनेक कामं पेंडिंग आहे आणि त्यासाठी मी एक विशेष आराखडा तयार केलेला आहे आणि पुढच्या येणाऱ्या काळात ते सर्व जेवढे आपल्या शहरवासियांची जेवढी समस्या आहे ते सोडवण्यासाठी आम्ही एक विशेष आराखडा तयार केलेला आहे आणि लवकरात लवकर त्याच्यावर आम्ही काम सुरू करणार आहोत.
भैया साहेब, आता निवडणुका आहेत, तर तुम्हाला कोणत्या उमेदवाराविरुद्ध लढायला जास्त आवडेल?
नाही, मला तर काय, आता तर मला माझा कोणी प्रतिस्पर्धी मला असं वाटत नाही. आता हे बघा, आपण हे जे अनेक लोक पहिले हे त्यांना म्हणजे माझ्या विरुद्ध काय बोलायचा ते त्यांना कळत नाही आहे. आणि आता हा जे अनिल गोटे आहे, हा माझ्यावर जे आरोप करतोय, मी त्याला सांगतो की बाबा, तुझ्या पोटात आत नाही, तुझ्या तोंडात दात नाही आणि कशाला तू माझ्या नादी लागतो रे बाबा. आणि तो अनिल गोटे जो आहे हा अब्दुल करीम तेलगीचा मानसपुत्र आहे. त्यांनी देशाची गद्दारी करून आणि हजारो कोटी रुपयाचा अपहार केलेला आहे आणि त्याविरुद्ध आता मी ईडीकडून दाद मागणार आहे.
Thank you.